आता नवीन डाव सुरू केलाय. एक आमदार आहे बार्शीचा, ते संडास लागे, ते एका भाषणात म्हणला, मायला मी त्याचं सगळं विसरलो होतं बरं का, इमानदारीने सांगतो. म्हणलं जाऊ द्या बा, तिकडे एक आमदार आहे बघा कुणीतरी माजी झालाय, तो त्यांनी पाळलाय. तो म्हणला तो लय बेकार आहे आणि त्याच्यात काय त्याच्यात दाढीतून निवडून आलोय मी, आणि जर असं काही झालं मग हा मतदारसंघात चोपन्न हजारांनी मायनस गेला आणि मी जर पडत मग संपलंच. जाऊ द्यावं म्हणलं. त्यांनी इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी, मला ना विरोधात गेलं एकदम निघत नाही, मग त्याच्यामुळे मी कचा कसं सांगतो. तो म्हणे त्यांनी इतकं बेजार केलेलं आहे, तो लयच मोठा सावकार आहे, अमकाच हे तमकाचे लय घरानं केलं, लय त्रास देतो म्हणला तो. त्याला म्हणलं त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात. जाहीर सांगतो मीडियाच्या समोर आणि गेवराईच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतो, थोडा माया मनातला त्याच्याविषयीची नाराजी कमी झाली होती, शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. पण एका भाषणात ते बोलता बोलता बोललं बघा ह्या आठ दिवसात, त्याला मी पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबाकडे पाठवलं होतं. म्हणलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणातला तेवढंच द्या, त्याला जाऊन सांगा, आणि जर ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडे डबल येऊ नका बा, आमचे आमदार पडले का मग सरळ सांगितलं मी. ते गेले, माझ्याकडे माघारी आले नाही. बघ तेवीस दिवस झाले, ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं आणि भाषण करायला लागलं. भाषणात म्हणतंय मनोजदादांनी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षण देते का? यायचं येड, अरे ते देणार नाहीत म्हणून तुला तिकडे पाठवलं होतं ना, आणि तू म्हणतो त्याच्याकडून लिहून घ्यावा. मला एक सांगा, आपल्या गावचा सरपंच आहे, सरपंच असल्यावर आपण खड्डे बुजायचं काम, रस्ता करायचं काम सरपंचालाच सांगतो का पडलेल्याला सांगतो माझी सरपंचाला? आणि मग सरकारलाच मागत असते, त्याला एवढं नाही, त्याचे बरेच प्रश्न येतं, त्याचे बरेच प्रश्न येतात, त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देतो. हे गेवरातून जाहीर सांगतो. आता बार्शीचे लोक जर ऐकत असले ना, त्यांनी जरा उद्या जर ते आंतरवालीत आलं तर बरं होईल, जरा घोंगडी बैठक बार्शीत टाकायची, त्याला जरा उत्तर द्यायचेत मला सगळे. त्याचे जेवढे प्रश्न येतं त्या आमदाराचे, त्यांनी त्याच्या भाषणातून विचारलेले, त्याला उत्तरं जरा समोरच देतो, इकडून देऊन उपयोगच नाही. कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलं होतं की ज्याला जाऊ द्या, चूक ही प्रत्येकाची होती, पण ते देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलायला लागला माघारी आल्यावर.
त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी आमच्या मनात माया येत होती, पण ते आता मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले. आणि मायबाप तुम्हाला सांगतो, ह्या असल्याच अवलादींनी मराठा एक येऊ दिला नाही. मराठ्यात जे पसरलेल्या अवलाद येत नाही, ह्या ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनीच आतापर्यंत मराठा एक येऊ दिलेला नाही. हे आपल्या बेरजेत धरूच नका, कारण हे जर अशा काड्या करत असले आणि तिकडूनच बोलत असले, प्रश्न सरकारचा आहे, आरक्षण देण्याच्या हातात सरकारच्या आहे. सध्या राज्यकर्ती जमात म्हणून सरकार आहे, भाजपा सरकारचं नेतृत्व करत आहे. विधानसभा अस्तित्वात असताना मुख्यमंत्री
महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिर.